खूप दिवसांनी आपला लॉंग व्हिडिओ आलेला आहे आणि व्हिडिओ तितकाच स्पेशल सुद्धा आहे. म्हणजे अगदीच प्रत्येकाच्याच लहानपणीच्या आठवणी जाग्या होतील अशी ही आजची रेसिपी आहे. तर आज आपण शाक भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी 1 इंच आल्याचा तुकडा घेतलाय, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं सुकं खोबरं, थोडी कोथिंबीर आणि एक मोठा कांदा मोठा मोठ्या साईजमध्ये कापून घेतलाय. शेंगदाणे घेतलेले आहेत एक छोटी वाटी आणि एक छोटी वाटी तीळ घेतलेले आहेत. आता कढईमध्ये तेल घ्यायचंय आणि त्यामध्ये हे शेंगदाणे आणि खोबरं छान भाजून घ्यायचंय. आता जेव्हा मी साहित्य दाखवत होते ना त्यावेळी तुम्हाला जिरं दाखवायचं विसरून गेलते, तर इथे आपण 1 चमचा जिरं सुद्धा घातलेलं आहे. आता शेंगदाणे आणि हे खोबरं जिरं सगळं छान खरपूस असं आपण भाजून घेणार आहोत. आता हे पहा, खोबरं आणि शेंगदाणे मस्त असे भाजले गेलेत, ते काढून घेतलेत बाजूला आणि आता कांदा, आलं, लसूण आणि मिरची हे सुद्धा छान भाजून घेऊया. लहान असताना ना गावाकडे गेलो ना तर गावात लग्नाच्या पंक्तीमध्ये हीच भाजी आपल्याला खायला मिळणार आणि तेही अशी चुलीवरती मोठ्या मोठ्या हंड्यांमध्ये शिजवलेली. इव्हन आता सुद्धा काही मंदिरांच्या महाप्रसादामध्ये ही भाजी खायला मिळते. आणि या मंदिरातल्या ज्या शाकभाजीची चव असते किंवा मंदिरातला आपण कुठलाही प्रसाद खाल्ला ना तर तो तसाच सेम आपल्या घरी कधीच बनत नाही, कारण तिथला जो प्रसाद असतो तो खरंच म्हणजे ती चव तिथेच अनुभवायला मिळते. तर आता आपण यामध्ये तीळ आणि कोथिंबीर सुद्धा सगळं छान भाजून घेतलंय आणि ही त्याची अशी जाडसर पेस्ट करून घेतली. खूप जास्त बारीक नाही वाटायचंय, जाडसर करायची आहे. आता इथे आपण 4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे वाटण घालणार आहोत. हे वाटण छान असं मस्त तेलामध्ये फ्राय करायचंय. हे जे वाटलेलं वाटण आहे ना, तुम्ही कोणतीही भाजी करा पण ते वाटण अगदी छान परतलं गेलं पाहिजे, तेव्हाच भाजीला छान चव येते. तर आता आपण पावडर मसाले घालून घेऊया यामध्ये. तर इथे मी घालते मिरची पावडर, मिरची पावडर 1.5 चमचा घातली, धने पावडर घातली 1 चमचा, हळद घातली अर्धा चमचा आणि हा थोडासा गरम मसाला घातलाय म्हणजे अर्धा चमचा गरम मसाला घातलाय. आता यामध्ये आपण जेव्हा आपला घरगुती साठवणीतला मसाला घालतो ना तेव्हा मग मिरची पावडरचं प्रमाण आपण कमी करायचंय. आता हे पहा, मसाला अगदी छान परतला गेलाय, मस्त सगळ्या बाजूने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपण मिक्सरमध्ये जे वाटण राहिलं होतं त्यात थोडंसं पाणी घालून ते विसळून घेतलंय. मग ते पाणी आपण यामध्ये घालायचे आणि पुन्हा थोडा वेळ आपण हा मसाला परतून घ्यायचा आहे. परत याला तेल सुटलं पाहिजे तिथपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर हे पहा, आता इथे तेल सुटलेलं आहे. यामध्ये मी थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलीत. आता ती पानं सुद्धा छान परतून घेऊया. हा कढीपत्ता आधीच तुम्ही तेलामध्ये सुद्धा घालू शकता. आता मस्त असा कलर आलेला आहे आपल्या या मसाल्याला.
आता यामध्ये घालायचे धुवून कट केलेले वांग आणि बटाटा. आता वांग जर तुम्ही बघितलं तर मी त्याला देठ ठेवलेलं आहे आणि या बटाट्याला साल ठेवलेलं आहे. हे पहा, हे असं मी कट करून घेतलेलं आहे मोठं मोठंच. आता ही सगळी भाजी म्हणजेच हे जे वांग बटाटा आहे ते सगळं या मसाल्यामध्ये छान असं परतून घेऊया 2 मिनिटांसाठी. आमच्या इथे खूप पक्षी आहेत आणि त्यांचाच तुम्हाला व्हॉइस बॅकग्राऊंडला येत असेल तर तो प्लीज इग्नोर करा. जी शाक भाजी असते त्यामध्ये हरभरा, वांग आणि बटाटा हे असे 3 इन्ग्रेडियंट्स असतात. तर आपण यामध्ये हरभरा घालणार आहोत. हा हरभरा आहे ना आपण शिजवून घेतलेला आहे, रात्रभर भिजत घातलाय आणि थोडंसं मीठ घालून हे शिजवून घेतलेलं आहे. हरभरा शिजवून यासाठी घ्यायचा आहे कारण बटाटा आणि वांग शिजायला वेळ लागत नाही, हरभरा शिजायला वेळ लागतो, त्यामुळे तो हरभरा वेगळा शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालतेय. अर्धा ग्लास यासाठी घालते की एकतर भाजी पातळ नसते आणि दुसरी गोष्ट म्हणजे हरभऱ्यामध्ये सुद्धा त्याचं शिजवलेलं हरभरा शिजवलेलं पाणी होतं तर ते सुद्धा घातलंय. मिक्सरचं भांड ते विसळून यामध्ये घातलेलं आहे. असं सगळं म्हणजे एकूण मिळून यामध्ये 1.5 ग्लास पाणी तर सहज गेलेलं आहे. त्यापेक्षा जास्त घालायचं नाही कारण ही भाजी थोडीशी दाटसर असते, अगदीच जास्त पातळ सुद्धा नसते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि ही भाजी सगळी छान मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि उकळी येऊपर्यंत मोठीच ठेवायची. एकदा का या भाजीला उकळी आली की मग गॅसची फ्लेम बारीक करायची आणि झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची. 10 ते 12 मिनिटांनी आपण हे भाजीवरचं झाकण काढलं आहे. पाहू शकता काय सुंदर भाजी झालेली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी सुंदर ही भाजी झालेली आहे. तर ज्या लोकांना वांग बटाटा असं काही आवडत नसेल ना तर त्यांनी सुद्धा ही भाजी एकदा तरी नक्कीच ट्राय करा, तुम्हाला सुद्धा ही भाजी नक्की आवडेल. आणि माझं तर पर्सनली असं मत आहे की आपल्या 90sच्या पिढीला आहे ना शाकभाजीच्या पुढे मटार पनीर सुद्धा फिक्क आहे. माझ्यासारखंच कोणाकोणाचं हेच मत आहे आणि कोणाकोणाला ही रेसिपी आवडलेली आहे त्यांनी लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ही रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. म्हणजे मग ज्यावेळी मी रेसिपी अपलोड करेल त्यावेळी ती रेसिपी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.